सर, काय सांगाल, आज सत्याच्या मोर्चामध्ये सहभागी झालेला पहिला इशारा निवडणूक आयोगाला काय द्याल?
निवडणूक आयोगाला सांगतोय की हा सत्याचा मोर्चा आहे, तुम्ही असत्याने वागू नका, या जनतेशी द्रोह करू नका. जनतेसाठी निवडणूक आयोग आहे, भारतीय जनता पार्टीसाठी नाही, सत्ताधारी पक्षासाठी नाही. आणि म्हणून या सत्याच्या बाजूने तुम्ही राहा.
दानवे साहेब, तुम्हाला कळत आहे निवडणूक यादीमध्ये घोळ आहे, निवडणुकामध्ये अनेक जे ते प्रश्न उद्भवत आहेत, अशामध्येच जे उच्च शिक्षित अधिकारी निवडणूक आयोगाने नेमलेले आहेत त्यांच्याकडून कोणतीच प्रतिक्रिया नाही येते.
या जनतेशी द्रोह करू
तुम्ही प्रश्न उपस्थित केले, त्या प्रश्नांची उत्तरं देखील त्यांच्याकडनं नाही आली. काय सांगाल या संदर्भात?
हे पहा, निवडणूक आयोग म्हणजे भारतीय जनता पार्टीची एक ब्रँच झालेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या दबावाखाली ते काम करतं.
नक्कीच नक्कीच. आपल्यासोबत आणखीन काही शिवसेनेचे नेते आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. तुमचं म्हणणं काय? आपल्यासोबत केदार दिघे आहेत. सर, काय सांगाल, तुमचं म्हणणं एकंदरीत ह्या संपूर्ण ज्या निवडणुका होत आहेत आणि आत्ताची ही जी निवडणूक आहे होणारी, त्याच्या आधीच आपण जर पाहिलं तर हा उठाव जो आहे तो सर्वपक्षीय नेत्यांच्या माध्यमातून केलेला आहे, काय या क्षणी भावना आहे?
बघा, हा सत्याचा मोर्चा हा लोकांचा अधिकार बजावण्यासाठी आहे. लोकांचा अधिकार जो मूलभूत अधिकार जो लोकशाहीमध्ये मतदानाचा आहे तोच जर का चोरला जात असेल तर त्याच्या विरुद्ध हा मोर्चा काढण्याची आमची आमचा मानस आहे.
हां
आपण बघू शकाल की इकडे सर्वसामान्य जनतेबरोबर, इकडे सर्वसामान्य कार्यकर्त्यांबरोबर सगळे एकवटलेले आहेत. याच्यामागचं कारण फक्त एवढंच आहे की जो आमचा मूलभूत अधिकार आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे. वेळोवेळी निवडणूक आयोग असेल यांना आपण दाखवलेलं आहे की दोबार मतदार कसे आहेत, बोगस मतदान कशा पद्धतीने होत आहे, बोगस मतदार कोण कोण आहेत. सन्माननीय आदित्य साहेब असतील, राजसाहेब असतील, यांनी वेळोवेळी ह्या सगळ्या प्रेझेंटेशन दाखवलेले आहेत की जे ॲड्रेसेस नाही आहेत त्याच्यावरती देखील शंभर शंभर लोकांचे मतदार नोंदवले गेलेले आहेत.
हां
याचा अर्थ असा आहे की निवडणुका चुकीच्या माध्यमातून जिंकायच्या आणि सत्तेमध्ये बसायचं, तर आमचं सत्तेमध्ये बसण्यासाठी नाही तर सत्याचा मोर्चा ह्याच्यासाठी आहे की लोकांना त्यांचे अधिकार मिळावे आणि खऱ्या अर्थाने पारदर्शकता या निवडणूक प्रक्रियेमध्ये असावी.
पण या मोर्चानंतर आपल्याला वाटतंय का पारदर्शकपणा आणि ह्या मोर्चामुळे कुठेतरी निवडणूक आयोगाला अद्दल घडेल असं वाटतंय आपल्याला?
आपण बघाल की इकडे कार्यकर्ते असतील, जनता असेल, ही जर का रस्त्यावरती उतरलेली आहे, ह्यांना हे कळून चुकलेलं आहे की ही फसव्या योजना जेव्हा निवडणूक येतात तेव्हा त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं बोगस मतदान करून जिंकणं, चुकीच्या पद्धतीने मतदार नोंदवणं, जे योग्य मतदार आहेत त्यांना त्या मतदार यादीमधून बाहेर काढणं, हे सगळं मॅनिप्युलेशन ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सगळं चाललेलं आहे. जर का निवडणूक आयोगाला विचारलेल्या प्रश्नांना जर का सत्ताधारी उत्तर देत असतील, याचा अर्थ हे कुठेतरी या पद्धतीने वेस्टेड इंटरेस्ट कोणाचा तरी दिसून येतो आणि तो खोडण्याकरता हा मोर्चा आहे. लोकांमध्ये जनजागृती झालेली आहे, लोक नक्कीच याचा जाब विचारतील.
तुम्हाला तुम्हाला कळतंय मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत, अगदी सत्तर वर्षांच्या वयोवृद्ध आजोबांना देखील कळतंय की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. एकंदरीत या निवडणूक प्रक्रियेवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. परंतु उच्च शिक्षित जे निवडणूक आयोगाने अधिकारी म्हणजे ठेवलेले आहेत, त्यांना ही गोष्ट का अजूनपर्यंत दिसून येत नाहीये?
त्यांना दिसते पण डोळ्यावरती पट्टी बांधण्यासारखे ते लोक शांत आहेत. आपण बघाल आज कुठेतरी मूकमोर्चा होतोय, याचा अर्थ असा आहे जेव्हा सत्याची बाजू मांडताना लोक शंभर प्रश्न विचारतायत, लोक सगळ्या पद्धतीने पुरावे दाखवतायत, पण त्याला जेव्हा तुमच्याकडे उत्तर नसतं तेव्हा तोंडावरती पट्टी बांधून मूकमोर्चा काढल्याशिवाय तुमच्याकडे दुसरा पर्याय उरत नाही. याचं एक उत्तम उदाहरण आज ह्या लोकांनी दाखवलेलं आहे.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत आपण जर पाहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे होते. त्यांच्या माध्यमातून थेट सांगण्यात आलेलं आहे की आजचा मोर्चा कशासाठी काढण्यात आलेला आहे, एकंदरीत जो निवडणूक आयोगाला इशारा देण्यात आलेला आहे त्या संदर्भात त्यांनी आपल्यासोबत संवाद साधलेला आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात lokmat.